मित्रांनो, आपण ज्या गोठ्यात आलेलो आहे आज व्हिडिओ बनवला, तर हे हरियाणामधून गाई आणलेले आहे ना पंडित डेअरी फार्मवाल्याकडून. बाकी आपण त्यांची मुलाखत घेणार आहे, पण तुम्हाला गाई दाखवतो. गाई तर दाखवतोच, पण तुम्ही शेड बघू शकता. एकदम म्हणजे कमी खर्चामध्ये आणि एकदम भारी शेड केलेलं आहे. जसं की तुम्हाला दाखवतो मी. तर आपण मुलाखतीत तुम्हाला सांगू खर्च वगैरे किती लागला. तुम्हाला पहिले शेड वगैरे दाखवतो मी, बाकीची लांबी रुंदी सगळी तुम्हाला मुलाखतीत दाखवतो. त्यापूर्वी तुम्ही गाई पण बघू शकता. म्हणजे आता फक्त 15 दिवस झाले आणि लहान गाई मग पूर्ण सेट झाले, असं काही वाटत नाही. एवढ्या लांबून गाई आलेलं आहे. गावाने आता सध्या एक टाईम कोरडा चारा आणि एक टाईम murghas देत आहे. शेड वगैरे भारी यांचं बघू शकता. गाई पण भारी आणलं आहे. सगळ्या जवळपास 60-65च्या रेंजमध्ये गाई पडल्या आहे यांना. नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे सोमनाथ काळे. आता यांचा गोठा आहे. आता आपण पहिले यांचा परिचय जाणून घ्या. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. थोडक्यात तुमचा परिचय वगैरे द्या.
माझं नाव सोमनाथ काळे, आपेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर गाई तुम्ही कुठून आणलेलं आहे?
हरियाणावरून pandit dairy farm.
Pandit dairy farm.
हा, शनिवारी.
आणि काय अनुभव राहील तुमचा समजा pandit dairy farm?
अनुभव म्हणजे आपण बिनधास्त जाऊ शकतो तिथं, असं धोकाधडी काही विषय नाही. आणि इकडे जसं म्हणतो वातावरण सूट होत नाही भानगडी, तसं काही नाही. मला तर आणखी तर असं काही म्हणजे त्रास नाही झाला.
म्हणजे गाई आणल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही आला?
काही प्रॉब्लेम नाही.
आणि तुम्ही स्टार्टिंगला समजा नवीन सुरुवात आहे तर तिकडूनच का बरं गाई आणल्या, आपल्याकडच्या गाई का नाही घेतलं?
आपल्या आणि इकडच्या रेटमध्ये तफावत खूप आहे. सरासरी जरी धरलं तर 30,000 रुपयाच्या आसपास डिफरन्स होतोच.
म्हणजे तेवढा 30,000चा फरक पडतो तुम्हाला असं वैयक्तिक वाटतं?
पडतो पडतो सांग.
बरं, आता pandit dairy farm समजा हरियाणाहून तुम्ही गाई आणल्या तर कुठं बघितलं तर समजा त्यांचं काम वगैरे तुम्ही समजा?
सुरुवात तर मी यूट्यूबवर बघितलं, त्यानंतर त्यांना कॉन्टॅक्ट करून, समजा सनीभाईला कॉन्टॅक्ट करून मी तिथे गेलो.
हा हा हा
तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला प्रत्येक फार्मवर नेलं. तिथं आपल्या हिशोबानं आपण सिलेक्शन केलं गाईमध्ये. आपल्याला आवडली ती घ्यायची, नाही जरी आवडली तो काही प्रॉब्लेम नाही, आपण किती गाई बघू शकतो समजा.
हा हा.
आणि तिथं रेटचं जरी म्हटलं तर असं काही म्हणजे तफावत तिथं काही आपण आपलं हा आपल्याला जसं वाटतं.
म्हणजे तुम्ही ज्या रेटमध्ये सांगाल त्या रेटमध्येच गाई भेटेल. आणि आता किती दिवस होते तुम्ही हरियाणाला?
हरियाणाला मी जवळपास सहा दिवस होतो.
6 दिवस होते. बरं, गाई चॉईस करताना समजा कशा गाई वगैरे कसं दाखवला, रेट वगैरे म्हणजे कसं? आता कारण कसं भरपूर आता नवीन फार्मर त्यांना जायचंय पण काहीच माहित राहत नाही. जसं तिकडे गेल्यानंतर गाई कुठं दाखवता, काय दाखवता, रेट कोणाच्या हिशोबाने चालतो, काय म्हणजे किती दिवस आपण फिरतो वगैरे, तुमचा काय अनुभव राहिला समजा?
रेटच्या बाबतीमध्ये तिथं तर म्हणजे मला असं काही वाटत नाही. आपण मागितलं, आपल्याला जर वाटलं समजा आपल्याला 50पर्यंत घ्यायची तर आपण आपल्या हिशोबानं गाईचं समजा सिलेक्शन करू शकतो. आपल्याला आवडली तीच गाय घ्यायची. आणि आपण प्रत्येक म्हणजे याच्यावर फार्मवर फिरलो, तिथून सिलेक्शन केलं प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी.
म्हणजे फार्म वगैरे चांगले आहेत एक मोठे का मोठे फार्म होते, त्यामुळे समजा तुम्हाला जी गाय वाटली ती गाय चॉईस करा.
हो, खूप मोठे फार्म आहे. हां. हो, 20 बघितलं तर एक घेतली तरी देत, म्हणजे प्रॉब्लेम नाही.
हा, आता तुम्ही समजा 5 गाय घेतल्या, तुम्हाला समजा किती दिवस लागले होते 5 गाय घ्यायसाठी?
मी आता 3 दिवसामध्ये कंप्लीट केलं.
3 दिवसामध्ये 5 गाय घेतल्या.
हो, ते स्वतः आपल्याला समजा घेऊन आणि फिरता दाखवता पॉईंटमध्ये.
बरं, मग आता तिकडून लोड व्हायसाठी जवळपास 9 ते 10 गाई लागतात, मग आता 5 गाई कसं काय आणलं तुम्ही?
हो. आम्ही आता एक आणखी जोडीदार होते माझे मित्र.
मित्र होते म्हणजे गावातलेच होते?
हां, त्यांनी 6 घेतले. हो, त्यांनी 6 घेतले आणि मी 5 घेतले होते.
हा हा, 11 गाई एका गाडीत आला होता.
हो.
बरं, सरासरी काय रेट मध्ये गाई पडलं तुम्हाला?
सरासरी आपल्याला तिथून समजा 11,000 रुपये ट्रान्सपोर्टिंग पडलं आणि
हा, ते एक क्वेश्चन होता मला, सॉरी मित्रांनो, कंटिन्यू करतो मी. आता समजा गाई सोडून समजा गाईची रेट वेगळी राहिली, बाकी इतर खर्च काय काय लागतो आणि किती पैसे घेतात
आपल्याला सरासरी 11,000 रुपये ट्रान्सपोर्टिंग पडलं.
एका गाईला?
त्यामध्ये हो 10,000 रुपये ट्रान्सपोर्टिंग आणि 1,000 रुपये मेडिकल.
मेडिकल.
हां, आणि नाही, आणि तिथे सरासरी मला गाय 65,000पर्यंत पडली सर.
बाकी 11,000च्या वर 1 रुपया पण लागला सरासरी जागेवर समजा. आणि इतर हा हा, म्हणजे 5 गाई समजा सरासरी 65 मध्ये.
सर्व त्यांच्या हिशोबानं समजा 65 प्लस आहे.
मित्रांनो, आता आपण गाई पण बघणार आहे, कोणकोणत्या गाई काय रेट मध्ये पडल्या. जसं की सांगितलं 11,000 रुपयांना एक्स्ट्रा खर्च गेला. बाकी काही कमिशन वगैरे त्यांचं असं काही तिकडं?
कमिशनचं तर त्यांचं समजा असं काही हे नाही, ते आता त्यांनाच माहीत समजा, कारण मी
नाही म्हणजे फक्त तुम्हाला 11,000 रुपये लागले, बाकी 1 रुपयावर नाही घेतला.
हो 11,000 रुपयात नाही.
आणि बाकी समजा जसं की राहणं वगैरे खाणं, जसं गाडीत फिरले तुम्ही, तुम्हाला डिझेल वगैरे टाकत असं काही प्रकार
नाही, सगळं ते pandit dairy farm केलं.
सगळं त्यांच्याकडे राहतं.
हो हो,
फक्त तुम्हाला गाईचा रेट सोडून आणि बाकी 11,000 रुपये फक्त लागलेले.
11,000 रुपये एक्स्ट्रा.
चला मित्रांनो, आता यांच्या गाई पण बघू आपण, तुम्हाला एक एक गाय दाखवतो काय काय रेट मध्ये बसल्या आणि कोणकोणती गाय. तर जसं मित्रांनो आपण यांच्या गाई बघतोय, आता ही पहिली गाय आपण बघतोय. तर आता ही काय रेट मध्ये पडली तुम्हाला तिथं?
हे आपल्याला 65,500 पडले तिथे.
65,500 मध्ये. आणि समजा काय दूध वगैरे काय सांगितलं तुम्हाला?
22 प्लस सांगितलेलं आहे.
22 प्लस. तुम्हाला काय वाटतं समजा आपल्याकडच्या हिशोबानं म्हणजे रेट वगैरे चांगला भेटला?
इकडे जरी 20 म्हटलं तर 1 लाखाच्या पुढे चालावं लागतं.
ठीक आहे, म्हणजे आपल्याकडे 1 लाखात भेटले असते असं प्लस, तुम्हाला तिकडं 65,000त भेटले.
हां, प्लस चालावं लागतं. हो.
65,000 ते आणि 11,000 रुपये ट्रान्सपोर्टचा खर्च.
ट्रान्सपोर्टिंग टोटल खर्च ट्रान्सपोर्टिंग.
हा हा, मित्रांनो तुम्ही गाय बघू शकता, ही त्यांना समजा तिकडं 65,000 मध्ये पडलेली आहे. तर दुसरी गाय दाखवतो तुम्हाला. आता ही दुसरी गाय आहे. आता ही काय रेट मध्ये पडली तुम्हाला?
ही आपल्याला तिथं म्हणजे 65 65 500 सरासरी घेतलेली आहे मी.
म्हणजे सगळा लॉट तुम्ही 65,500 मध्ये घेतलेला आहे सरसकट, म्हणजे गाईचे वेगवेगळे रेट वगैरे काही नाही.
हो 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 हो. नाही, मी ठरवलेली रक्कम आहे.
मित्रांनो सगळे 5 पण गाई आहे, म्हणजे 65,500च्या हिशोबाने यांना गेलेलं आहे. तुम्हाला गाई वगैरे दाखवत चालतो मी, कशा मला सांगा. ते दुसरी गाय, त्याच्यानंतर तिसरी गाय. आता या कोणकोणत्या लॅक्टेशन मध्ये घेतल्या? आता ही गाय कोणत्या लॅक्टेशन मध्ये?
दुसरा.
ही सेकंड टायमर?
हो, सेकंड टाइम.
म्हणजे पूर्ण काही सेकंड टायमरच आहे का?
Total second time.
मित्रांनो, जसं बघू शकता पूर्ण गाय यांच्या सेकंड टायमर आहे. ही दुसरी गाय दाखवल तुम्हाला, ही तिसरी गाय आहे. गाय वगैरे बघू शकता तुम्ही क्वालिटी. बरं, दूध वगैरे काय सांगितलं तुम्हाला?
20+ सांगितलेलं आहे सरासरी.
सरासरी 20 पर्यंत चालू.
ते तसं 24-26 सांगितलेलं आहे, पण मी धरलेलं आहे 20+ आपल्याला मिळाले आहे.
हा, म्हणजे दोन्ही टायमाला 20 लिटर चालू. तुम्ही गाई बघू शकता मित्रांनो. बाकी यांचं गोठ्या वगैरेची माहिती पण घेऊ आपण. यांना असा गोठा केलेला आहे. आता मुक्त गोठा तुम्ही किती बाय कितीच केलेला आहे?
हा 50 बाय 70 येतो.
बरं, काय खर्च लागला तुम्हाला?
मला याला 40,000 रुपये खर्च आला.
म्हणजे आता नवीनच केलेलं आहे, कारण अजून शेड वगैरे नाही.
मुक्त गोठ्याला. हो.
बघू शकता. आता शेड वगैरे कधी करणार तुम्ही?
शेडचा आता माझं ते छोटा आहे, 30 बाय 15चं.
हा, म्हणजे मध्ये शेड केलेलं तुम्ही आणि इकडं गोठा आहे. मित्रांनो, नक्की कळवा गाई वगैरे कसं वाटलं तुम्हाला. बरं, आता हरियाणाहून समजा इकडं गाई आल्या, तुम्ही गाई सोबत आले ते गाडीत?
नाही, गाडीत नाही, त्यांनी लोड करून दिली, मी पर्सनली आलो होतो.
तुम्ही पुढे होऊन गेले. बाकी इकडं आल्यानंतर गाईला काही प्रॉब्लेम वगैरे काहीच नाही आला?
नाही, प्रॉब्लेम तर काहीच नाही आला. फक्त 2 दिवस ते प्रवासामुळे थोडंसं डिले आलं.
म्हणजे स्ट्रेस मध्ये होता, चारा वगैरे खात होता का?
त्याच्यानंतर आपण हो ट्रेसमध्ये होतो. हो, चारा खात होत्या. त्याच्यानंतर आपण फक्त त्यांना इथं आल्यानंतर थोडा गुळ दिला, बाकीचा अजून तर काही दिलं नाही.
बाकी डॉक्टर वगैरे येऊन समजा काहीच टेम्परेचर काहीच नाही आलं?
नाही, चेक करून घेतलं होतं टेम्परेचर. तसं टेम्परेचर चेक केलं, पण तसं म्हणजे हे नाही झालं काही.
हा, एवढं काही म्हणजे आलं नाही. आता येऊन काय 15 दिवसच झालेले तर समोर दिसतंय मित्रांनो, तुम्हाला काही दाखवलं असं.
हां, हो.
आता मला पण असं वाटलं नाही कोणत्या गायमध्ये कुठली अडचण आहे. पण आता म्हणजे किती किती महिने प्रेग्नंट आहे आणि किती दिवस सांगितले त्यांना?
आता सगळे 7, फक्त एक 6.5 महिन्याची आहे ती पलीकडची, आणि बाकी 7.5-8 महिन्याची.
हा हा, म्हणजे सगळ्याला 1-1.5 महिना बाकी गायला समजा, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम आला नाही.
1-1.5 महिना.
आता तुम्हाला समजा तिथं गाय सिलेक्शन करताना तुम्हाला एवढा अनुभव नव्हता, सोबत कोणी होतं तुमच्या मित्र?
हो, मित्र होते.
त्यांना माहिती होती बा, त्यांच्या हिशोबाने तुम्ही गाय सिलेक्ट केल्या.
गाई घेतली.
आणि तुम्हाला काय वाटलं तिथं गाय सिलेक्ट करताना त्यांना बी समजा असं दाखवलं की ही चांगली गाय आहे किंवा म्हणजे pandit dairy farm ज्या तुम्ही गाई आणलेल्या हरियाणाहून, त्यांना मदत केली का तुम्हाला बा ही चांगली गाय, ही घेऊ नका ती घेऊ नका असं वाटलं का तुम्हाला?
हो, त्यांनी खूप सपोर्ट केला. म्हणजे आपण असं समजा 5-6 गोठे फिरलो आणि आपल्याला जर नाही आवडली तर त्यांनी असं काही फोर्सेबल काही विषय नव्हता.
हा.
तुम्हाला आवडली तरच घ्या, समजा पुढचा विषय.
हा, तरी बी म्हणजे त्यांच्याकडून त्यांना प्रयत्न केला का असं ही गाय चांगली तुम्ही घ्या किंवा म्हणजे असं मार्गदर्शन वगैरे केलं का?
फुल. हो हो, फुल पूर्ण सपोर्ट केला.
हे केलं समजा. मग तुम्ही नवीन सुरुवात केली, गाय वगैरे आणलं, मग चारा वगैरे काय देताय तुम्ही गायला?
चारा आता माझ्याकडे सध्या मक्काचा murghas आहे, कणसासोबत केलेला आहे.
म्हणजे कंचा सगत केलेलं आहे.
हो, कणसासकट केलेला
मग काय तिकडून समजा आणल्या आणल्या murghas वगैरे खायला लागतं ना, बाकी काही प्रॉब्लेम नाही आला?
मुरघासवर. हो. नाही.
बाकी म्हणजे मिनरल मिक्सचर वगैरे काय काय चालू होतं?
नाही, आता मला तर माहिती नव्हती, त्याच्यामुळे मी ढेप देतोय सध्या.
सध्या ढेपच आहे.
आणि वाळलेला मकाचा चारा आहे, आणि एक टाइम वाळलेला मकाचा चारा आणि एक ऊसाची कुट्टी करून समजा जनावराला देतो.
वाळलेलं मकाचं, ऊसाची गुट्टी आणि ते
आणि त्याच्यानंतर सकाळी एका टायमाला murghas.
murghas एक टायमाला, बाकी वाळेल चारा वगैरे.
वाळलेला चारा. हो.
तर ट्रान्झॅक्शन वगैरे काही चालू नाही सध्या यांचं?
नाही, अजून काही नाही.
बाकी काहीच नाही, फक्त ढेपच देतात ते.
हम्म. हो हो.
ढेप म्हणजे मित्रांनो, आता बऱ्याच भागात ढेप म्हणता, कोणी सरकी म्हणता, सरकी पेंट.
नाकात जायचं.
मस्त आली हो मामा तब्येत.
हम्म.